कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्यामध्ये जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. ग्रामपंचायतीच्या निवडणुकी संदर्भात मुंबई ग्रामपंचायत नियम एकोणावीसशे सहासष्ट यातील तरतुदीनुसार राज्य निवडणूक आयोगाने जो काही प्राधिकृत अधिकारी नेमलेला असेल तो गावातील प्रभागात विभाजन करून स्त्रिया तसेच अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती व नागरिकांच्या वर्गातील प्रवर्गासाठी जागा राखून ठेवतो व त्याबाबत अधिसूचना काढतो. राखीव जागा म्हणजे विशिष्ट वर्ग किंवा जाती यांच्या सदस्यांसाठी निवडणुकीमध्ये राखून ठेवलेल्या राखीव जागेची तरतूद ही लोकशाहीला पोषक नाही. तथापि अनुसूचित जाती व जमाती या फार मागासलेल्या असल्यामुळे व स्त्रियांना पुरुषांच्या विरुद्ध उभे राहून निवडून येणे काही वेळेस जड जाते व स्त्रियांना पुरुषा इतकी सार्वजनिक क्षेत्रांमध्ये संधी मिळणे अवश्य असल्यामुळे पंचायतीमध्ये राखीव जागेची तरतूद ही करण्यात आली. त्याप्रमाणे जी व्यक्ती जन्मतः मागासवर्गीय असेल त्याच व्यक्तीला मागासवर्गीय ज्या काही राखीव जागा आहेत त्याच्यावर उभे राहून निवडणूक लढता येते. परंतु जर समजा एखाद्या अमागासवीय व्यक्तीने मागासवीय व्यक्तीशी विवाह केला तर येथे मात्र त्या व्यक्तीला मागासवर्गीय व्यक्तीसाठी जी जागा राखीव आहे त्याच्यावर उभे राहता येत नाही. परंतु अमागासवर्गीय स्त्रीने मागासवर्गीय एखादा पुरुष आहे आणि त्याच्याशी लग्न केले तर येथे मात्र जे काही तिचे अपत्य असतील त्यांना त्याच्या वडिलांच्या जातीचा फायदा येथे मिळू शकतो. तसेच पंचायतीच्या सदस्यांची जी काही राज्य शासनाने संख्या ठरवलेली आहे त्यातून राखीव जागा वगळता ज्या काही सामान्य म्हणजे जनरल जागा आहेत त्यावर कोणत्याही मतदाराला उमेदवार म्हणून उभे राहता येते. विशेष म्हणजे अनुसूचित जाती व जमातींचे तसेच नागरिकांच्या मागासवर्गातील प्रवर्गातील लोकांच्या राखीव जागा असल्या तरी त्यांना सामान्य जाग्यासाठी उभे राहता येते. तसेच स्त्रियांना देखील सामान्य जाग्यासाठी उभे राहता येते. येथे राखीव जागेवर उभा असलेला उमेदवार हा राखीव जागेवर जर निवडून आला नाही तर तो सामान्य जागेमधनं निवडून येऊ शकतो. मात्र त्याला किंवा तिला सामान्य जागा भरण्यासाठी एकच अशी जागा शिल्लक असेल आणि तो किंवा ती यांना जास्त मते मिळालेले असतील तर अशा वेळी त्या जागेवर तो किंवा ती निवडली जाईल.